वेळ आलेली आहे. त्याच्यामुळं आपण सर्वांनी येत्या 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या 1 नंबरवरील बटन दाबून चंद्रकांत दानवे साहेबांना प्रचंड मतांनी निवडून द्यायचे. आणि दुसरं, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना सांगू इच्छितो, मग त्याच्यामध्ये खासदार रावसाहेब, माजी खासदार, आता माजी मनाची सवय लावली राहिली नव्हती, 25 वर्ष झाले होते, खासदार म्हणलं की तुम्हाला आपलेच वाटायचे. त्याच्यामुळं माजी खासदार रावसाहेब पाटील दानवे आणि संतोष दानवे यांना मी या ठिकाणी जाहीर आवाहन करतो. आता शिवसेना सुद्धा आमच्या सोबत आहे, काँग्रेस सुद्धा आमच्या सोबत आहे. ही महाविकास आघाडीची वज्रमूठ झालेली आहे. या पद्धतीनं जर तुम्ही दादागिरी कराल तर तुम्ही जर आडवे येत असाल आणि जर तुम्ही आमच्या रस्त्यात येत असाल तर आम्ही तुम्हाला आडवं पाडून पुढे गेल्याशिवाय राहणार नाही, एवढंच आवाहन करतो.